अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील स्वामी विवेकानंद चौकात राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता साहेबराव जाधव यांच्या हस्ते राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सरपंच मच्छिंद्र वाघमारे, उपसरपंच तथा सिद्धी शुगरचे डायरेक्टर सूरज बाबासाहेब पाटील, भाजपा अहमदपूर तालुका अध्यक्ष प्रताप पाटील, ग्रामपंचायत सदस्य दीपक वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य अभिषेक बिल्लापट्टे, शिवानंद भोसले, बालाजी बडोळे, उद्धव भोसले, माऊली मंतलवाडा, नागेश हिंगणे, अमृत सारोळे, महारुद्र महाके यांच्यासह आदींची उपस्थिती होती. तर ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच मच्छिंद्र वाघमारे यांच्या हस्ते राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपसरपंच सूरज पाटील, ग्रामविकास अधिकारी उत्तम भदाडे, ग्रामपंचायत सदस्य रणधीर पाटील, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र वलसे, इस्माईल किनीवाले, रामेश्वर येनुरे, लिपिक तोफिक किनीवाले, संगणक परिचालक मारुती सरवदे, गंगाधर बैकरे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. धर्मपाल सरवदे, MCN news, Ahmadpur.